नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सोमवारी का मंगळवारी मला आठवत नाही, पण ते घाटकोपरला जे प्रचंड मोठं असं होर्डिंग होतं जे कोसळलं बाजूच्या पेट्रोल पंपावर आणि त्यात चौदा लोकांचा मृत्यू झाला, जवळजवळ शंभरच्या आसपास लोक जखमी झाले. त्याच्यानंतर त्याचा संदर्भ देऊन एका चॅनेलवर कुठल्या तरी बातमी बघायला मिळाली की हे मृत्यू झाले त्याचा कोणाला खेद खंत आहे का? त्यापासून तिसऱ्या दिवशी मुंबईत उपनगरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रोड शो करणार आहेत, तर त्यांना त्याविषयी खेद वगैरे काही आहे की नाही? मला गंमत अशी वाटली की याविषयी खेद ज्यांना वाटायला पाहिजे त्यांना थोडा तरी वाटलंय का? थोडा तरी वाटलंय का? सांगा मला. कोण आहे हा माणूस? आहे कोण ज्याच्यावर एकवीस गुन्हे नोंदलेले आहेत? तो कोण भिंडे नावाचा माणूस आहे, ज्याच्या मालकीची ही कंपनी आहे, तो कुटुंबासकट घरदार सोडून फरारी झालाय. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. असा माणूस हा इतक्या बेकायदेशीररित्या कुठे कुठे होर्डिंग उभी करतो आणि प्रचंड धंदा करतो, तर त्याचे संबंध ज्यांच्या ज्यांच्याशी आहेत त्या कोणाला तरी लाज वाटली आहे का? कारण हे सगळं झाल्यानंतर चोवीस तासात टी व्हीच्या कॅमेऱ्यासमोर आलेला किरीट सोमय्या हा माजी खासदार, त्याच्यावर किती गुन्हे दाखल झालेत, त्याची कुठे कुठे किती बेकायदेशीर होर्डिंग्ज आहेत, ती कोणाच्या हद्दीत आहेत, महापालिकेच्या हद्दीत आहेत, रेल्वेच्या हद्दीत आहेत, त्याच्या परवानग्या कोणाकडून दिल्या जातात वगैरे वगैरे तपशील टाहो फोडून किरीट सोमय्या सांगतो. आणि याच्यावर एकवीस दखलपात्र गुन्हे जर असतील तर असा माणूस इतक्या उजळ माथ्याने सगळ्यांकडे वावरतो कसं? मला गंमत त्याची वाटते. छगन भुजबळ तर राम कदम या आमदाराला सल्ला देतात, असा कोणाचा तरी कोणाबरोबर फोटो आहे म्हणून त्याचा अर्थ काढून कोणावर दोषारोप करू नयेत असा सल्ला छगन भुजबळ देतात. मला गंमत वाटते, छगन भुजबळ असोत किंवा तो राम कदम असो की आणखीन कोणीही असोत, ज्यांच्या ज्यांच्याबरोबर या भिंडेचे फोटो असतील त्या कोणाला तरी त्याची थोडी लाज लज्जा शरम वाटली आहे का?
जो माणूस मुंबईत राहत नाही, दिल्लीत राहतो, देशाचा कारभार चालवतो, देशाचा पंतप्रधान आहे, त्याला खेद आहे का? अशा बातम्या रंगवणारे जे बेशरम पत्रकार आहेत त्यांना हा प्रश्न कधी पडला का? ही अचानक एवढी मोठमोठी अवाढव्य हेडिंग होर्डिंग्स लावली जातात, त्याच्यावर थोडी आपण स्टोरी करावी, बघावं ह्या होर्डिंगसाठी कुठच्या मान्यता घ्याव्या लागतात, कोणाकोणाच्या परवानग्या घ्याव्या लागतात, त्याच्यावर आक्षेप कुठचे असू शकतात, त्यासंबंधीचे कायदे काय आहेत, याविषयी कोणाला तरी, कुठच्याही पत्रकाराला, कुठल्याही वाहिनीला, कुठल्याही वर्तमानपत्राला थोडा शोध पत्रकारिता करून ही होर्डिंग्स उपटली कुठून यावर अभ्यास करून माहितीपूर्ण बातमी द्यावी, उहापोह करावं असं वाटलं होतं का? जर तुम्हाला वाटलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण मुंबईमध्ये प्रचंडच्या प्रचंड कामं अवैध, अनधिकृत, बेकायदा चालतात, ती राजरोज डोळ्यासमोर दिसत असताना सुद्धा रोज सकाळी कोण हगला, कोण मुतला, कोण पादला याच्याकडे कॅमेरे घेऊन बसलेले जे लोक आहेत त्यांना चौदा माणसं मेली ही आपला नाकर्तेपणा आहे याची लाज वाटली का? ज्या माणसाविरुद्ध किरीट सोमय्या सांगतो की एकवीस गुन्हे नोंदलेले आहेत, त्याविषयी माहिती द्यावी, त्यावरून कल्लोळ उठवावा, एल्गार पुकारावा असं कुठल्याही वाहिनीला वाटलं नाही. माईक घेऊन भिकाऱ्यासारखे पुढाऱ्यांच्या मागे धावत सुटतात, त्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या, तुम्ही यांना शिव्या घाला, असल्या प्रतिक्रिया पलटवार घणाघात गोळा करत भिकाऱ्यासारखे फिरणारे जर दोन चार वर्षामध्ये असली होर्डिंग मुंबईभर कुठेही धडाधड उभी राहत आहेत, त्यातून मानवी जीवनाला धोका आहे अशी बातमी करावीशी कोणाला वाटली नाही, याचा खेद एकूण पत्रकारितेला आहे का? मला असं वाटतं की सगळ्यात बेशरम प्रकार जर कुठचा असेल तर तो पत्रकारितेचा आहे. कारण जे अवैध बेकायदा चालू आहे ते शोधून गोळा करून त्यावर बोट ठेवणं आणि सरकारला जाब जाब ध विचारणं, महापालिकेला जाब विचारणं हे काम करायला पाहिजे. त्याच्याऐवजी एक नंबरचा मुख्यमंत्री कोण यांनी त्यांनी सर्वे केला, त्या दोन जगातला सर्वोत्तम उत्तम मुख्यमंत्री, असली चमचेगिरी करण्यात ज्यांची हयात जाते ते आज विचारतात की चौदा लोक त्या होर्डिंग खाली पडून मेले त्याचा मोदींना खेद आहे का? म्हणजे दिल्लीत राहणाऱ्याला खेद वाटला पाहिजे, पण मुंबईत राहून जनजागृतीचं व्रत घेतलेल्या पत्रकारांना त्याचा काडी मात्र खेद नाही.
एका दिवसात किरीट सोमय्या जर एकवीस गुन्हे असल्याची यादी दाखवतोय, फटाफट इतके तपशील किरीट सोमय्याकडे येतात, तर मग तुम्ही पत्रकार म्हणून काय करताय? माहितीचा अधिकार म्हणून जे धंदा करतात त्यापैकी किती जणांनी असल्या बेकायदा होर्डिंगबद्दल आजपर्यंत माहिती घेतली आहे? ज्या अर्थी किरीट सोमय्याकडे चोवीस तासात इतका बारीक सारीक तपशील असतो, त्याचा अर्थ कोणी ना कोणी कुठून ना कुठून ही माहिती गोळा केलेली आहे. किरीट सोमय्या तर सांगतात की मी याविषयी इतक्या तक्रारी केलेल्या आहेत, मग त्या तक्रारीची दखल वेळच्या वेळी का घेतली गेली नाही? ज्या वेळेला महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात होती त्या काळात हे होर्डिंग्ज उभारले गेलेले आहेत, त्याला परवानगी दिलेली गेलेली आहे आणि महापालिकेच्या परवानगीशिवाय असे होर्डिंग उभे राहिले तर त्याच्यावर कारवाई शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या महापालिकेने का केली नाही? पुढे त्या महापालिकेवर इक्बाल सिंग चहल नावाचा प्रशासक बसवला, तो तुमचा लाडका होता, उद्धव ठाकरेंचा लाडका होता, तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी या होर्डिंग्जवर कारवाई का केलेली नव्हती? उत्तर आहे याचं. खेद वाटला तर तो मोदींना वाटला पाहिजे. आम्ही बेशरम आहोत, आम्ही शेण खातो, हो ना, पत्रकार सुद्धा शेण खातात. आणि आता निघाले किती किरीट सोमय्यांचे वन सेवन्टी नाईन एकशे एकोणऐंशी अशी होर्डिंग रेल्वेच्या हद्दीत आहेत, आणखीन कुठेतरी आहेत, कितीतरी आहेत आणि करोडोची उलाढाल होते. यातला कुठला तरी हिस्सा कुठेतरी पोहोचतो आणि त्यात माध्यमं सुद्धा सुटलेली नाहीत, लक्षात ठेवा. माध्यमांचे हात आणि तोंड सुद्धा ओली आणि गोड केली जातात, हे आता लपून राहिलेलं नाही. खऱ्या खुऱ्या भानगडी, अवैध धंदे दाखवणं केव्हाच थांबवलंय माध्यमांनी. पाकिट पत्रकारिता ही सरसकट झालेली आहे, म्हणून कुठचा नेता कुठे पाहतो त्याचा आवाज रेकॉर्ड करायला धावत असतात. आणि परत किरीट सोमय्याने सांगितलं, हा सगळा हे होर्डिंग उभारण्याचा उद्योग हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुरू झाला.
आणि उद्धव ठाकरेंसोबतचा एक फोटो त्या राम कदमांनी टाकलेला आहे. तो फोटोमुळे उद्धव ठाकरे आरोपी ठरतील का नाही हा वेगळा भाग आहे, पण त्यावर प्रतिक्रिया देताना गेली दोन वर्ष महापालिकेचा कारभार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्याच ताब्यात आहे, कारण प्रशासकाचं राज्य आहे असं संजय राऊत म्हणतात. तेव्हा त्याच्या आधी दीड वर्ष तोच कारभार उद्धव ठाकरेंच्या लाडक्या प्रशासकाकडे म्हणजे उद्धव ठाकरेंकडे होता, असा प्रश्न संजय राऊतांना उलटा कुठलाही पत्रकार का विचारत नाही? सगळ्यांची आळीमिळी गुपचिळी आहे. मरणाऱ्यांनी मरावं, त्यांना पंधरा किंवा वीस लाख रुपये त्यांच्या थोबाडावर टाकले की जबाबदारी संपली. माझं कुटुंब माझी जबाबदारी, तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी. तो त्या होर्डिंगखाली मेला तर ती जबाबदारी तुमची, कारण मी पाच लाख रुपये देणार आहे. मेल्यानंतर माझी जबाबदारी ही मृताला पाच लाख रुपये आणि उपचाराचा जखमींना खर्च दिला की माझी जबाबदारी संपते. ही प्रशासनाची आणि राज्यकर्त्यांची मानसिकता झालेली आहे. त्यातून उद्धव ठाकरे सुटत नाहीत. आज आम्ही विरोधात आहोत म्हणून आम्ही तिकडे बोट दाखवतो. काल तुम्ही सत्तेत होता तेव्हा भांडूपच्या कुठच्या तरी मॉलमध्ये बेकायदा इस्पितळ होतं आणि तिथे घुसमटून आग लागली तर आठ माणसं करोनासाठी दाखल झालेली मरण पावली. किशोरी पेडणेकर महापौर तिथे धावत गेल्या आणि त्यांना धक्का बसला की इथे बेकायदा हॉस्पिटल होतंच कसं, हे महापौर विचारतात. एकमेकांकडे बोटं दाखवणं आणि माणसं मरू देणं, कारण माणसांची किंमत आता काही लाखात मोजली जाते. आपल्याकडे खोके येणार, कंटेनर येणार, त्यातून गळून पडल्यासारखे जे काही लाख पेट्या पडतात त्या यांच्या थोबाडावर मारल्या की तुम्ही मरा, आम्हाला काही पर पडलेलं नाही आहे. आज उद्धव ठाकरे असते तरीही त्या पावसामध्ये, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तरी त्या वादळी पावसामध्ये ते होर्डिंग पडलंच असतं. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर ते होर्डिंग तिथे तसंच पडेपर्यंत शाबूत राहिलं असतं. एकनाथ शिंदे आल्यानंतर, मुख्यमंत्री झाल्यानंतर ते होर्डिंग उभं राहिलेलं नाही. जी काय होर्डिंग किरीट सोमय्या सांगतात ती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासूनची आहेत. जेव्हा मुख्यमंत्री सुद्धा उद्धव ठाकरे होते आणि त्यांच्या तालावर महापालिकेचा प्रशासक नाचत होता किंवा आधीचे महापौर नाचत होते.
किशोरी पेडणेकर सुद्धा बॉडी बॅग्स त्या खटल्यामध्ये आरोपी आहेतच ना. मग पकडला गेलं की लगेच काय म्हणायचं, सुडाचं राजकारण. हे होर्डिंग पडण्यापूर्वी जर कारवाई केली असती आणि तो भिंडे हा उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत, सुनील राऊत यांच्या जवळचा आहे असं उघडकीत आलं असतं तर लगेच काय टाहो फोडला असता की आमच्या जवळचे म्हणून सूडबुद्धीने केलेली कारवाई. अजितदादा जेव्हा ह्याच्यात होते किंवा तुमचे रोहित पवार यांच्या आप्तस्वकीयावर धाडी पडल्या तेव्हा सूडबुद्धीचाच आरोप झाला ना. मग हा भिंडे जो कोण आहे एवढं मोठं होर्डिंग बेकायदेशीर उभं करणारा, त्याच्यावर कारवाई झाली असती तर सगळ्यात पहिला टाहो कोणी फोडला असता? संजय राऊतांनी फोडला असता की माझ्या भावाच्या जवळचा आहे, उद्धव ठाकरेंच्या जवळचा आहे म्हणूनच त्या भिंडेवर कारवाई झाली. आता होर्डिंग पडल्यानंतर ती जबाबदारी आम्हाला नको. ज्या वेळेला रवींद्र वायकर रवींद्र वायकर काल परवा काय म्हणालेत, जेलमध्ये जायचं नाहीतर पक्षबदल करायचा, एवढाच चॉईस होता आणि मला आमच्या पक्षप्रमुखांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी मदत केली नाही, वाचवलं नाही. त्यातूनच उद्धव ठाकरे आणि शिवबाटाची नीतिमत्ता कळते की आरोपी ठरलात की तुम्ही आमचे नाही. बघा, आरोपीला ह्यांनी स्वतःकडे घेतलं. भिंडे याच्यावर इतकी वर्ष कारवाई झाली नाही, त्यापैकी दोन वर्ष पावणे दोन वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, पण त्याच्या आधी मुख्यमंत्री कोण होता? त्याच्या आधी महापालिका कोणाच्या ताब्यात होती? एक पत्रकार संजय राऊतना हा उलटा प्रश्न विचारत नाही, कारण हे पण त्यांचे मिंदे आहेत. कोणाला खेद नाही हो, कोणाला खेद नाही, ना खेद ना खंत. पत्रकार हे असे संत झालेले आहेत की त्यांना खेद ना खंत, मरणारे मरू देत. आणि मग बातमी दाखवायची पंतप्रधानांना. अरे दिल्लीत राहणाऱ्या माणसाला मुंबईच्या अपघाताची खंत वाटली पाहिजे. मुंबईतल्या माणसांसाठी ऑक्सिजनची व्यवस्था करणं ही इथल्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी असते. ते सांगतात वायुदलाची विमानं वापरा आणि आम्हाला ऑक्सिजन पाठवा. मी माझ्या घराच्या बाहेर पडणार नाही, मी मंत्रालयात जाणार नाही, मी एक नंबरचा मुख्यमंत्री आहे, मी घराबाहेर पडत नाही. त्याचं गुणगान करणाऱ्या पत्रकारांकडून मृतांविषयी दुःख व्यक्त होईल अशी अपेक्षा करायची आपण कशी करणार मित्रांनो?
रखवालदार जेव्हा चोरांना सहभागी होतो, पत्रकारच जर चोरांचे भागीदार झाले तर माहिती अधिकार निरुपयोगी बनून जातो. ही सगळी माहिती जर किरीट सोमय्याकडे आलेली आहे आणि त्यांनी वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत तर त्याची दखल का घेतली गेली नाही असा प्रश्न पत्रकार विचारू शकत होते. किरीट सोमय्या असे आरोप सातत्याने करत असतात, त्याचा फॉलोअप घेऊन त्यावर कुठे कसली कारवाई झाली आहे याचा कधीतरी पाठपुरावा पत्रकारांनी केलाय का? नाही. किरीट सोमय्याला शिव्या घालता का हो संजय राऊत? म्हणून भिकाऱ्यासारखे संजय राऊतांच्या दारात जाऊन बसतात, त्यांना आजकाल पत्रकार म्हणतात. पण किरीट सोमय्यांनी जे आरोप केलेत त्यात किती तथ्य आहे आणि त्यावर कुठली कारवाई झाली असं विचारण्याची बुद्धी एकाही पत्रकाराला होत नाही. आणि मी असं बोललो की लगेच भाऊ तोरसेकरच्या निषेधाचे प्रस्ताव पास केले जातात, टी व्ही टेलिव्हिजन वार्ताहर संघ वगैरे काय त्याच्यामध्ये किती बेशर्मी आहे. असो, माझा मुद्दा इतकाच आहे की खेद कोणाला वाटला पाहिजे? अरे बायडनला काही खेद खंत आहे की नाही? घाटकोपरमध्ये आमच्या एवढं मोठं होर्डिंग पडलं आणि चौदा माणसं मेली, ट्रम्पने याच्याविषयी दुःख व्यक्त केलंय का? अरे ट्रम्प बसलाय अमेरिकेत, मोदी असतात दिल्लीमध्ये, तुम्ही मुंबईत असता तेव्हा कुठच्या शेण गोठा करता करता त्या शेणावर मिटक्या मारत खाता, त्याचा जरा खुलासा करा. या माणसाची इतकी प्रचंड संख्येने होर्डिंग महा मुंबईभर बेकायदा उभारलेली असतील तर मुंबईतले पत्रकार काय करत होते हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, संजय राऊत नेते महापौर बाजूला ठेवा, प्रशासक, सगळ्यात पहिला प्रश्न पत्रकारांना विचारला पाहिजे. जे अफाट पीक आलेलं आहे मुंबईत जागोजागी, आणि ही गोष्ट छोटी नाही आहे. हे जे काय होर्डिंग पडलं हे म्हणे जगातलं सगळ्यात उंच होर्डिंग होतं, लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ते नोंदलं गेलेलं आहे, म्हणजे कोणी चोरून लपून केलेलं नाही आहे. लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ज्यावेळेला एखाद्या गोष्टीची नोंद होते त्याच्यासाठी एक प्रक्रिया पार पाडली जाते. त्याचं कौतुक करताना तिथे बिस्किटं चहा खायला हे हजर राहिले असतील, त्या प्रसिद्धी द्या म्हणून जाहिराती पण उकळल्या असतील किंवा पाकिटं घेतली असतील, पण हे होर्डिंग हे कायदेशीर आहे का, नियमांच्या चौकटीत बसणारं आहे का, हे कोणीही विचारलं नसेल. मला आठवतं मित्रांनो, ज्या वेळेला करोना काळामध्ये पुण्यात मोठाच्या मोठा तो काय तो करोना कॅम्प आणि तंबू ठोकलेला होता, त्याच्या उद्घाटनाला उपमुख्यमंत्री अजितदादा आणि विरोधी नेते देवेंद्र फडणवीस बाजूबाजूला खुर्चीत बसले होते उद्घाटनाला, याचं गुणगान करण्यात आलं. पण त्या करोना सेंटरमध्ये डॉक्टर आहेत का, औषध आहेत का, उपचाराची साधनं आहेत का, याचा चकार शब्द पत्रकारांनी विचारला नाही किंवा तपासला नाही. आणि शेवटी त्या उद्घाटनाला उपस्थित असलेला एक पत्रकार त्याच करोना सेंटरमध्ये मृत्युमुखी पडला होता. इतके बेशरम झालेले आहेत पत्रकार. आपलाही जीव जातो याचं सुद्धा भान या पत्रकारांना राहिलेलं नाही. इतके हे खाऊगिरीला सोकावलेले आहेत. पत्रकारिता ह्या आता चौथा स्तंभ राहिलेला नाही, तो आर्थिक खाऊगल्ली झालेला आहे. इतकाच याचा अर्थ लावू शकतो. आणि चोराच्या उलट्या बोंबा तसं हे बातम्या देणार की मोदींना चौदा लोक होर्डिंग खाली मेली त्याविषयी खेद तरी आहे की नाही, हे रोड शो काढतात. त्या माणसाला माहिती पण नसेल. चोराच्या उलट्या बोंबा. असो मित्रांनो, किती घसा खरवडून बोललो तरी ह्या लोकांची लाज लज्जा ठिकाणावर येण्याची शक्यता नाही. इतका बेशरमपणा ओरपून खाल्ले प्यालेले हे मीडियावाले आहेत. चोर उलटा कोतवाल को डाटे म्हणतात असं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.